धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी जलसमाधी घेतल्याची शक्यता वर्तवली जाते. नेवासा फाटा इथे गेल्या नऊ दिवसांपासून सहा धनगर बांधवांचे आमरण उपोषण सुरू आहे. गुरुवारी सकाळपासून दोन आंदोलक उपोषण स्थळापासून बेपत्ता झालेत. नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथील गोदावरी पुलावरती आंदोलकांनी लावलेल्या चारचाकी वाहनामध्ये काचेच्या समोर लिहून ठेवलेली आंदोलकांची चिठ्ठी आहे. आम्ही जलसमाधी घेत आहोत, यास सर्वस्वी सरकार जबाबदार आहे, अशा आशयाची चिठ्ठी गाडीमध्ये सापडली आहे. तर गोदावरी नदीकाठच्या पुलावरती चपला सापडल्या आहेत. दोघांनी नदीमध्ये उडी घेतल्याची साशंकता व्यक्त केली जाते. दोघांचे फोन देखील not reachable लागतायत. प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे हे सकाळपासून बेपत्ता झालेत. त्यांनी खरंच नदीमध्ये उडी घेतली की काय याचा शोध आता नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह नागरिक नदीपात्रामध्ये घेत आहेत. सरकार दखल घेत नाहीये, त्यामुळे जलसमाधीचा इशारा देण्यात आला होता. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.